आज 15 ऑगस्ट 2024 रोजी स्वातंत्र्य दिनाचा समारोपाचा कार्यक्रम चालू असतानाच मसाजोग येथील एक अभिषेक बिअर शॉपी वाईन शॉप हे आज खुलेआमपणाने दारूची विक्री करत असताना मिळून आलेलं आहे. त्यांच्या बारवरती पोलीस उपनिरीक्षक पाटील, पोलीस हवालदार श्रीकांत चौधरी, पोलीस हवालदार अहंकारे तसेच स्टाफ यांनी रेड केली असता त्यांच्या बिअर बारमधून रम, व्हिस्की, बियर, वोडका असा विदेशी दारूचा अंदाजे 1,50,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर हॉटेल अभिषेकचे मॅनेजर अंकुश दयाराम पाटील व संबंधित बिअर बारचे मालक यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.